बऱ्याच ठिकाणी दुष्काळाचं सावट पसरलं आहे. नद्या कोरड्या पडल्या आहेत, तलावं कोरडी पडली आहेत, विहिरी कोरड्या पडल्या आहेत. पाण्यासाठी अक्षरशः त्यांना वणवण करावी लागते. पण आपल्याला काही पडलेलीच नाही ना, कारण आपण स्वार्थाच्या पाठी आहे. अरे सोडा सोडा सोडा, आपल्या घरात नळ आहे, आपल्या घरात पाणी येत आहे, त्याच्यामुळे आपण खूप माजलं. तुमच्या घरात पाणी येत आहे, नळ लिकेज आहे, डोळ्यासमोर दिसतंय, त्या नळाची काही दुरुस्ती करत नाही आहात तुम्ही, पण पाणी वाहत आहे, बरोबर? टपमध्ये पाण्याचा पाईप टाकलाय, पाणी टपमधून बाहेर पडतंय, वाहत आहे वाहत आहे. कपडे धुताना हे पाणी भदा भदा, भांडी घासताना हे पाणी भदा भदा. अरे जरा आहे ना बाहेर बघा कसे ते पाण्यासाठी वणवण करतात आहेत. डोक्यावरती हंडे घेऊन किती लांब जातात आणि ते पाणी घेऊन येतात आहेत. हां, कोणी अशा वाटीने ते पाणी कळशीमध्ये ओतताय, कोणी ते बघा जरा बघा, आपल्या घरापर्यंत पाणी येत आहे म्हणून इतकं माजू नका. आज जे बोलतोय ना ह्याच्यावरती विचार करा. त्या अगोदर जर तुम्ही मला फॉलो केले नसेल तर मला फॉलो करा आणि व्हिडिओ बघताना लाईक करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, आज ज्या पद्धतीने पाण्याचा जो प्र पाण्याचा जो प्रॉब्लेम चालू आहे, बऱ्याच ठिकाणी पाण्याचं आता वीस टक्के पाणी कपात करण्यात आलेलं आहे. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुमच्या घरात जो नळ आहे तो लिकेज आहे तो दुरुस्त करा. पाण्याचा पाईप जो टपमध्ये टाकल्या पाणी वाहत आहेत, अरे यार कुठे तुम्ही काय करताय काय? ज्या दिवशी तुमच्या तुम तुमच्याकडे पाणी येत नाही त्या दिवशी तुमची कशी दैना उडले उडालेली असते. कॅन घेऊन, ड्रम घेऊन हे नुसतं तिकडे कुठे कुठे टँकरने पाणी आणता ना, आणि कसे बोंबलता, अरे पाणी येत नाही पाणी येत नाही. अरे हटा, बघा तिकडे त्यांच्याकडे पाणी कधी किती वर्ष झाली त्यांच्याकडे पाणी येत नाही, दुष्काळाचं सावट आहे. तुम्हाला पाणी मिळतंय ना म्हणून सगळ्यांना ना मस्ती आली आहे. पण बाबांनो वेळ लांब नाही आहे ती. तेव्हा मुंबईमध्ये सुद्धा आहे ना पाण्यासाठी वणवण करावी लागणार आहे. इतकं गंभीर परिस्थिती निर्माण होणार आहे. मला माहिती आहे तुम्ही माझ्या व्हिडिओचं काही गांभीर्य घेणार नाही आहे, पण जे घेतील ते नक्कीच व्हिडिओ शेअर करतील. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. तुमच्या ऑफिस असतील, कंपनी असतील, तुमच्या घरामध्ये नळ आहे तो दुरुस्त करा. चाळीतला नळ आहे, सार्वजनिक नळ आहे, दुरुस्त करा. पाणी जे वाहत आहे ते कुठेतरी थांबवा. टब बालडीमध्ये ट पा पाईप टाकून ते पाणी वाहत सोडू नका. पाणी झालं की बंद करा. बाबांनो हात जोडून सांगतोय, उद्या जे होणार आहे ते खूप गंभीर आहे. हे डोळ्यासमोर दिसतंय पुढचं चित्र.
आणि आपल्या तुम्हाला असं वाटतंय की पाण्याचा पुढे प्रॉब्लेम होऊ नये तर आताच काळजी घ्या. आणि तुम भले तुमचा नळ गळत नसेल, तुमच्या नळाचं पाणी गळत नसेल, पण दुसऱ्याच्या नळाचं पाणी गळत आहे, निदान त्यालाच सांगा आणि हे करा. आणि दुसरी गोष्ट एक आहे, जर अशा पद्धतीचं कुठेही पाण्याची नासाडी होते तर महानगरपालिकेच्या महानगरपालिकेला त्वरित संपर्क करा आणि त्याच्याविरुद्ध कंप्लेंट करा. कारवाई काय असते ती महानगरपालिका करेल, बरोबर त्यांच्यावरती कारवाई. पण तुम्ही डोळे झाकून, डोळे बंद करून आंधळे होऊ नका. जे डोळ्यासमोर दिसतंय ते निदर्शनास आणा, ज्याच्यामुळे आपलं जे वाहतं पाणी आहे ते कुठेतरी थांबेल, पाण्याचं बचत होईल. पाण्याचा आदर करा यार, पाणी मिळतंय म्हणून भसाभसा ओतू नका. बघा किती त्या बिचाऱ्यांना पाणी मिळत नाहीये. काही देशांमध्ये तर पाणी गायब झालंय. आपला देश, आपण लांब नाही आहोत. जर असाच निष्काळजीपणा केला तर नक्कीच पुढे खूप मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागणार आहे, एवढंच बोलीन. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.